यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य. महामंडळांच्या नियुक्तींना सध्या हालचाली सुरू झालेल्या दिसून येत आहेत. म्हाडा अध्यक्षपद भाजपकडे जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. म्हाडाच्या अध्यक्षपदी प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे किंवा अन्य नावाचा विचार भाजपकडून सुरू झालाय. मुंबईतील एका चर्चेतला चेहरा म्हाडाचे अध्यक्षपदी असावा असा भाजपमध्ये मत व्यक्त होताना दिसतंय. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेकडे मुंबई म्हाडा अध्यक्षपद देण्याचा विचार भाजपकडून सुरू झालाय. त्यामुळे मुंबई म्हाडा अध्यक्षपद कोणत्या कार्यकर्त्याला किंवा आमदाराला मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे कोकण म्हाडा सभापती कर्जत मतदारसंघातून राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांना मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. कोकण म्हाडा हे सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जात आहे. रायगड जिल्ह्यातून भाजपचे नेते बाळासाहेब पाटील यांना भाजपनं कोकण म्हाडा सभापती संधी दिली होती. तसंच शिवसेनेचे नेते बबन पाटील यांना सुद्धा कोकण म्हाडा हे पद देण्यात आलं होतं. त्यामुळे सुधाकर घारे यांची वर्णी कोकण म्हाडा सभापतीपदी लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तसंच त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला जाणार आहे. त्यामुळे सुधाकर घारे आमदार बनले नसले तरी राज्यमंत्रीपदाचा दर्जा मिळणार आहे हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.
तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती, माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.